नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे उर्वरित पंच्याहत्तर टक्के pik vima हा उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे. तर चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. तर ते चौतीस जिल्हे कोणते आहेत त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जे उरलेले शेतकरी होते ज्यांना खरीपामध्ये pik vima काढला होता व त्यांना पंच्याहत्तर टक्क्याचे अनुदान जी काही रक्कम मिळाली नाही व ब्याऐंशी असे एकूण ब्याऐंशी लाख शेतकरी पात्र असून देखील त्यांना अद्यापपर्यंत दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचे पंच्याहत्तर टक्के हे वर्ग करण्यात आले नव्हते व काही शेतकऱ्यांना अग्रिम टक्का पीक विम्याचे पैसे देखील त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आले नव्हते. असं एकूण एक हजार आठशे एकोणपन्नास कोटी एकवीस रुपयांची रक्कम ही पीक विम्याची शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर त्यामध्ये आपला जिल्हा कोणता आहे व कोणत्या महसूल मंडळांना किती रक्कम ही वितरित उद्यापासून करण्यात येणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद इत्यादी पिकांचा समावेश आहे. यंदा सरासरीपेक्षा बावीस पर्सेंट पाऊस हा राज्यात कमी झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि ऑगस्टमध्ये पडलेल्या एकवीस दिवसाच्या पाऊस खंडामुळे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची पिकेही जागेवरच जिरून गेली. तर शेतकरी मित्रांनो, काही पिकांची जोरदार वाढ खुंटली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांची जास्त उत्पन्न दिले नाही. एक्क्याऐंशी तालुक्यामध्ये शेतकरी मित्रांनो दुष्काळ घोषित करण्यात आला होता. अशा परिस्थितीमुळे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची अग्रिम रक्कम हे जमा व्हावी असे निर्देश देखील राज्यातील pik vima वाटप करणाऱ्या ज्या नऊ कंपन्या त्यांना देखील हे असे निर्देश दिले होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना फायदा व्हावा. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील आता संपूर्ण प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून उद्यापासून चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील pik vima दिला जाणार आहे. या जिल्ह्यांची यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे वंचित होते असे चोवीस जिल्ह्यातील जे शेतकरी अजूनही बाकी आहेत अशा शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर म्हणजे उद्यापासूनच आता त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात असे आदेश देखील कृषी विभागाकडून आणि कृषी मंत्र्यांकडून सर्व pik vima ज्या काही नऊ कंपन्या आहेत त्यांना देण्यात आलेल्या आहे. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी आता pik vima अग्रिम ह्या याच्यासाठी वाट बघत होता, पण त्यांची आता वाट ही पूर्णतः संपली असून अनेक शेतकऱ्यांना pik vima मंजूर झाला देखील शेतकऱ्यांना आता ब्याऐंशी लाखहून अधिक शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे त्यांच्या बँक खात्यावर उद्यापासून जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या कोणते जिल्हे आहे जे दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र झालेले आहे अशा शेतकऱ्यांना शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली असेल किंवा ज्या शेतकऱ्यांचं बँक खाते संलग्न असेल आधार कार्डशी, त्याच बँक खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के व पंचवीस टक्के अग्रिम रक्कम हे त्यांच्या थेट खात्यामध्ये जमा होणार. तर आपण बघूया दुसऱ्या जिल्ह्यातील कोणते पात्र जिल्हे जिल्हे आहेत. तर पहिला जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो जालना, दुसरा जिल्हा आहे परभणी, तिसरा आहे दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा नागपूर, चौथा आहे लातूर, पाचवा आहे अमरावती, नांदेड, अहमदनगर, सोलापूर, बीड, अकोला, धाराशिव, सांगली, सातारा, जळगाव, नाशिक. तर शेतकरी मित्रांनो, ही जे pik vima योजना म्हणजे नुकसान भरपाई मिळणाऱ्या पिकांमधील खरीप हंगामातील पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या सर्व पिकांना हेक्टरी मर्यादेमध्ये सरकार सरसकट मदत हे देणार. तर यामध्ये कोणत्या पिकांचा शेतकरी मित्रांनो समावेश केलेला आहे ज्यामुळे pik vima काढलेल्या शेतकऱ्यांना माहिती होईल. तर पहिलं पीक आहे कापूस, मका, ज्वारी, बाजरी, भुईमूग, मूग, कांदा, सोयाबीन अशा पिकांचा pik vima योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. पीक विमा कंपनी शेतकरी मित्रांनो, राज्यातील एक हजार एकोणपन्नास कोटी रुपयांची अग्रिम रक्कम हे मागे थकीत ठेवली होती त्यांनी. दुष्काळामुळे मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्यांना मंजूर प पंतप्रधान पीक विमा योजनेतून पंचवीस टक्के अग्रिम रक्कम आता हे उद्यापासून चौतीस जिल्ह्यामध्ये हे वितरित करणार आहे. कारण पीक विमा मुजोरपणामुळे मागे एक हजार आठशे एकोणपन्नास कोटी एकवीस रुपयाची रक्कम यांनी प्रलंबित ठेवली होती. त्यामुळे आता यांना रकमेला मंजुरी देऊन आता ते उद्यापासून वाटप देखील होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अग्रिम पीक विम्याची रक्कम हे उद्यापासून जमा होण्यास सुरुवात झाली असून आपदग्रस्त पन्नास लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्यात एकोणपन्नास लाख पाच हजार बत्तीस शेतकऱ्यांना दोन हजार शहाऐंशी कोटी चौपन्न लक्ष अग्रिम pik vima हा मंजूर करण्यात आलेला असून त्याचे उद्यापासून वाटप देखील सुरू झाले. तर शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामधील छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना अग्रिम pik vima म्हणून अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये हे मंजूर करणे करण्यात आलेले आहे. ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यात शेतकरी मित्रांनो एक कोटी एकोणसत्तर चार हजार सातशे नव्वद शेतकऱ्यांनी पीक विम्याची ही नोंद केली होती. खरीप म्हणजे पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांना एक रुपयात pik vima मिळत असल्याने एक कोटी बारा लाख बेचाळीस हजार पाचशे चौसष्ट हेक्टर क्षेत्र हे शेतकरी मित्रांनो आहे. राज्यातील दुष्काळामुळे अनेक महसूल मंडळातील खरीप हंगाम हा पूर्णतः वाया गेला होता. त्यामुळे मंजूर पीक विम्याची पंचवीस रक्कम अग्रिम स्वरूपात ही देण्यात यावी अशी मागणी हे जोर धरून लावली होती. तर राज्यातील शेतकरी मित्रांनो, चोवीस जिल्ह्यातील दोन हजार सहासष्ट कोटी अठ्ठावीस लाख रुपये पीक विम्याची शेतकऱ्यांना द्यावेत असे निर्देश दिलेले होते. त्यापैकी शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत एक हजार दोनशे सतरा कोटी आठ लाख रुपये वितरित करण्यात आलेले आहे. अग्रिम स्वरूपातील ही रक्कम दिवाळीपूर्वी मि मिळेल असे धनंजय मुंडे कृषीमंत्री यांनी सांगितले होते. पण प्रत्यक्षामध्ये जिल्ह्यामध्ये अजूनही एकही रुपयाचे वाटप झालेले नव्हते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, काय झाले, दुष्काळामुळे मेटाकूस आलेल्या शेतकऱ्यांना मंजूर पंतप्रधान pik vima मंजूर या योजनेतून रक्कम द्यावी यासाठी चोवीस जिल्ह्यामध्ये ओरड सुरू झाली होती. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा pik vima हा वितरित करण्यास सुरू झाला आहे? तर पहिला जिल्हा संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, वाशिम, बुलढाणा, नंदुरबार, सांगली या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना अग्रिम रूपा हे अग्रिम स्वरूपात वितरित झालेली असून राज्यातील नऊ सरकारी कंपन्यांकडून pik vima काढला जातो. त्यामध्ये ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीमार्फत नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, चंद्रपूर येथे pik vima हा उतरवला जातो. या जिल्ह्यातील दुष्काळी महसूल मंडळासाठी शेतकरी मित्रांनो, तीनशे ब्याण्णव कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यातील एकशे पंच्याहत्तर कोटी शेतकऱ्यांपर्यंत हे आता उद्यापासून वाटपास सुरुवात करणार आहे. तर भारतीय कृषी विमा company, H D F C Ergo, Universal Sompo तसेच I C I C I Lombard तसेच चोलामंडल तसेच एस बी आय तसेच युनायटेड इंडिया तसेच रिलायन्स या कंपन्यांनी कोट्यवधीची रक्कम शेतकऱ्यांपर्यंत मुचल कंपन्या असून म्हणून यांच्या शासनाच्या याच्या धोरणामुळे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यास विलंब झाला. जिल्हाधिकारी स्तरावर रक्कम मंजूर झाल्यानंतरही ती न दिल्याने शेतकऱ्यांमध्ये रोष वाढत वाढत होता. आतापर्यंत अग्रिम स्वरूपात रक्कम न देण्याच्या पीक विमा कंपनीच्या मुजोरीवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नोटिसा बजावल्या होत्या. जेवढे नुकसान झाले तेवढेच ते नाही असा दावा देखील अपील करण्याचे करण्यात आला आणि त्यामध्ये वेळकाढूपणा करण्याचा कंपन्यांनी हे धोरण उघडे आले होते. तर शेतकरी मित्रांनो, उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर म्हणजे उद्यापासूनच आता जमा झाली होण्यास सुरुवात झाली असून अजित पवार त्याचबरोबर कृषीमंत्री धनंजय मुंडे त्यासोबतच राज्याचे गृह आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी pik vima मिळण्यासाठी शेतकऱ्यांना बरेच प्रयत्न केले होते, परंतु त्यांच्या प्रयत्नांना अपयश आले. येत्या पंधरा दिवसात pik vima कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कम जमा करण्यास हे सुरुवात केलेली असून त्यांचा प्रभाव कुठंतरी काही पडला आहे.
खरीप पीक विम्याची नुकसान भरपाई शासनाकडून प्रदान करण्यात येत आहे. मात्र आपल्या बँक खात्याला जर आपल्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड किंवा ई के वाय सी केली नसेल तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कुठंतरी आपलं पीक विम्याचे पैसे हे रखडले जातात. चोवीस जिल्ह्यामध्ये आता पूर्णतः आता शेतकरी मित्रांनो पंचेचाळीस पंचेचाळीस लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना नुकसान झाले असून त्यांना आता कृषी मंत्र्यांनी सांगितल्यानुसार शेतकरी मित्रांनो, तेवीस लाख शेतकऱ्यांना एक हजार तीनशे सदुसष्ट कोटी रुपये हे अग्रिमचे मिळालेले असून आता उर्वरित बाकी पैसे हे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे वाटपास उद्यापासून सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी जर आधार कार्ड संलग्न केले नसेल किंवा ई के वाय सी केली नसेल तर त्या शेतकरी मित्रांनी ई के वाय सी करून घ्यावी, जेणेकरून पैसे हे आपले रखडले जाणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.